हे बघ, साध्या पणत्या आहेत पाच रुपये, साचे आले आहेत.
ओके, साचे आलेत ते.
महालक्ष्मी महालक्ष्मी प्रसन्न चालना चाय व्हरायटी कोणती चाळणी पंचवीस रुपये, पणतीचे पंचवीस रुपये आहे.
चाळण्यांमध्ये व्हरायटी मिळून जातील काय? चाळणी घेतली
वॉश केले वॉश केले तरी काय होणार नाही.
क्वालिटी.
तोरण हे आपल्याला शंभर रुपये तोरण आहे.
ते कापडी तोरण आहेत ते, ते पाणी टाकलं की पेटतात ते.
कापडी ह्या पाणी टाकलं की डॉट करण्यासाठी त्या कुठल्या पॅकेट गेलं दहा रुपये.
ओके, ह्याच्यातलं कुठलाही पॅकेट घेतलं दहा रुपयाला.
आता असे आपले हे दोन सातशे आहेत, फक्त ठेवायचे आणि रांगोळीचे कलर टाक, कलर भरले ते काम झालं.
कलर भरायचा की काम झालं आपलं.
आपण यावेळेला कंदील पण आले नाही यावेळेला आपल्याकडे एकशे वीस रुपये स्टार्टिंग आहे. हे आपले सगळे इको फ्रेंडली कंदील आहेत सर्व, मोर वगैरे आहेत, सगळ्या वेगवेगळे डिझाईन्स आहेत. हा एक नवीन पॅटर्न आला आहे फ्लोरोसन कलरमध्ये, इको फ्रेंडली आहे. शुभ दीपावली म्हणून हा एक नवीन पॅटर्न आला आहे दोनशे रुपये.
ओके
बिल्डिंगमध्ये किंवा चाळीमध्ये असे आपल्या लावतात ना सोसायटीमध्ये. त्याच्यानंतर आपले हे पण बटरफ्लायमध्ये पण आहेत. तर लहान मुलांसाठी आपण एक ॲप ऑप्स आणलेले आहेत असे.
ओके
त्याच्यानंतर आपल्याकडे छोटे कंदील पण आहेत.
ओके.
हे सगळे ते दोनशे पंचवीसच्या रेंजमध्ये आहेत. सगळ्यात जास्त रनिंग आयटम म्हणजे हा युनिकॉर्न.
तुम्हाला या ठिकाणी चांगले चांगले असे सुंदर असे कंदील पाहायला मिळतात. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या मागे हे सगळं पाहून तुम्ही समजलं असाल मी कुठे आलो आहे ते. तर सर्वात पहिला तुम्हा सर्वांना ॲडव्हान्समध्ये शुभ दीपावली. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत कंदील, रांगोळी, परत दिवे आणि बरंच काही. तर गेल्या वर्षी तुम्ही या ठिकाणी आलो आपण, जे म्हणजे जोगेश्वरी पूर्वेला सिद्धिविनायक आर्ट्स या ठिकाणी या ठिकाणी आपण गेल्या वर्षी आलो होतो. तुम्ही गेल्या वर्षी खूप चांगल्या रीती प्र चांगल्या रीतीने प्रतिसाद दिलात. याही वर्षी आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून प्रतिसाद द्याल अशी आम्ही आशा बाळगतो. आणि या ठिकाणी आपल्याला बरेच सारे गेल्या वर्षासारखे प्रोडक्ट्स पाहायला मिळतात, ते दिवाळीच्या रिलेटेड, ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर व्हिडिओ आपण व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर three three nine four four वनचा bus stop आहे, एम एच बी कॉलनी स्टॉपला तुम्हाला उतरायचं आहे अंधेरीवरनं आलात तर. आणि समोर तुम्ही पाहू शकता दीपक क्लासेस आहे, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटला आहे श्री गणेश साई मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच आहे सिद्धिविनायक आर्ट. तर केतन, गेल्या वर्षी तू खूप चांगले चांगले दिवाळीसाठी प्रोडक्ट्स आणले, बरोबर आहे?
हां हो,
आता या वर्षी काय आणले आपल्या व्ह्युअर्ससाठी?
गेल्या वर्षी चांगला प्रतिसाद भेटला, त्याच्यामुळे यावर्षी जरा अजून जरा व्हरायटी आणली आहे कंदीलमध्ये वगैरे वगैरे बरंच काय काय आणलं आहे ह्यावेळेला.
ओके ओके. आणि आपल्याकडे प्रोडक्ट किती पण सुरुवात आहे तरी?
आपल्याकडे प्रोडक्ट पाच रुपयापासून सुरुवात आहे.
ओके, पाच रोज सुरुवात आहे.
हो
चल ना मग दाखवायला सुरुवात कर ना एक एक.
ओके. हे बघ, साध्या पणत्या आहेत पाच रुपये, पाच रुपये.
ओके,
त्याच्यानंतर एक ग्लिटर आहेत पाच रुपये, ग्लिटर आहेत.
एक बी हां ओके
हे असे काय आहेत छापे वगैरे सगळे, स्वस्तिक पाय वगैरे सर्व. हे जोडसाठी पट्टी आहे.
ओके. हे कसे?
आणि ते ही दहा वीस रुपयाला एक पीस आहे.
हे वीस वीस रुपये.
त्याच्यानंतर ह्याला एक नवीन आलं आहे, साचे आले आहेत महालक्ष्मी महालक्ष्मी प्रसन्न पायाचे वगैरे असे साचे आले आहेत यावेळेला नवीन.
ओके, साचे आलेत ते. ओके ओके. हे कसे मिळणार?
ॲक्च्युली हे आपल्याला वीस रुपयाला भेटणार, वीस रुपये.
हे वीस रुपयाला कुठलाही घेतला तर.
हां, त्याच्यानंतर आपल्याला हे पणत्या आहेत पंधरा रुपये, एक सिंगल पीस पंधरा रुपये.
ओके ओके, एक सिंगल पीस पंधरा रुपयाला.
ओके. त्याच्यात हे पण आहे वीस रुपये, ही पण आहे वीस रुपये.
ओके, हे सिंगल सिंगल पीसचा रेट आहे ना?
हां, Single single.
okay
आणि हे आहेत ते फ्लोरोसंटमध्ये आहेत, चांगली क्वालिटी एकदम, डिझाईन वगैरे चांगलं आहे.
ओके, शंभर रुपयाला पूर्ण सेट.
शंभर रुपयाला चार पूर्ण सेट घ्यावा लागणार, त्याच्या किमान दोन तरी घ्यावे लागतील.
ओके ओके, चारचा सेट मिळणार. ओके
त्यानंतर हे पण आहे वीस रुपये, वीस रुपये आहेत.
ओके, वीस रुपये.
हे चाळण्या आहेत, चाळण्या चाळण्या चाळी हां व्हरायटी व्हरायटी चाळीस रुपये, पंधरा रुपये, प पंचवीस रुपये अशा चाळण्या.
चाळण्यांमध्ये व्हरायटी मिळून जातील काय? ओके,
त्यानंतर आपल्याकडे एक पणती पण आहे, वीस रुपये.
वीस रुपयाला.
हां, पंचवीस रुपये जोडी.
ओके, पंचवीस रुपये जोडी.
हां, मग स्वस्तात ठेवले आहे.
ओके,
त्यानंतर हे पंचवीस रुपयाला आहे.
पंचवीस रुपयाला याच्यातली कुठलीही चाळणी घेतली
को कोणती चाळणी पंचवीस रुपये. त्यानंतर ही आहे आपल्याकडे पंधरा रुपये.
ही पंधरा रुपयाला.
हां, कोणते गेले पहा, कोणते गेले पंधरा रुपये.
याच्यातली कुठली घेतली तर पंधरा रुपयाला का? ओके, याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन मिळून जातील ना पाहिजे असेल तर.
वेगवेगळ्या डिझाईन भेटते. हां, डिझाईन भेटते वेगवेगळ्या.
ओके, बरेच सारे याच्यामध्ये पंधरा रुपयात मिळून जाणार तुम्हाला याच्यामध्ये.
त्यानंतर आपल्याकडे छा हे आहेत, ध्यान आहेत.
ओके ओके, स्टिकर मिळून जातील काय?
हां, स्टिकर भेटते. हां, चाळीस रुपये चार rangoli Sticker चाळीस रुपये, चाळीस रुपये.
Rangoli Sticker हे चाळीस रुपयाला. आणि हे पणतीचे आहेत ते इकडे आहेत ते?
पण तिचे पंचवीस रुपये आहे. आणि ही पण आहे डायरेक्ट रांगोळी तीस रुपये.
ओके, हे पंचवीस रुपये, तीस रुपये.
हां, ही जरा क्वालिटी एकदम क्वा वेगळी क्वालिटी. वॉश केले वॉश केले तरी काय होणार ना त्याला.
ओके, क्वालिटी. ओके, याच्यावरती चिट डायरेक्ट चिट्टा व्हायचे आहेत ना?
वॉशेबल, हां, चिटकवायचे, वॉशेबल आहे.
ओके, वॉशेबल आहेत.
हां, त्यानंतर आपल्याकडे साचे आहेत डायरेक्टवाले.
हे साचे आहेत काय? हे कसे?
हां, हे पंधरा रुपये साचे आहेत.
हे पंधरा रुपये साचे. याच्यामध्ये पण डिझाईन वेगळे मिळून जातील.
हां, डिझाईन वगैरे वेगवेगळे, शुभलाभ वगैरे सगळे डिझाईन्स आहेत, मिळून जाईल सर्व.
ओके, असे मिळून जातील वेगळे. श्री वगैरे आहे, असे काही डिझाईन मिळून जातील.
हे पण आहेत डिझाईन्स वगैरे आहेत. त्यानंतर आपले डबे आहेत प्लेन रांगोळी येण्यासाठी असे.
ओके
हे प्लेन रांगोळी येणार त्याच्यामधून.
ओके, याच्यामध्ये प्लेन रांगोळी राहते.
हां, त्यामध्ये काही डस्ट वगैरे असेल तर त्यामध्ये निघून जाणार.
ओके, आणि हे कसे?
हे दहा रुपये आहे.
हे दहा रुपयाला. आणि समोर तोरण लावले ते
हे असे तोरण हे आपले शंभर रुपये तोरण आहे.
ते कापडी तोरण आहेत ते?
कापडी कापडी तोरण आहे, शंभर रुपये.
ओके, शंभर रुपयाला. ओके,
त्यानंतर सातशे आहेत पंधरा रुपये.
हे पंधरा रुपयाला साचे कुठले?
हे वीस रुपये आहे साचे.
हे वीस रुपयाला काय?
शुभ दीपावली वगैरे आहे ते पण आहे.
ओके, वीस रुपयाला याच्यातले कुठले घेतले तर?
त्यानंतर हे टी लाईट आहेत, पाच रुपयाला एक पीस आहे.
ओके, पाच रुपयाला एक पीस.
हां, तर पूर्ण बॉक्स घेतला तर शंभर रुपये, सॉरी चार चारशे रुपये.
ओके ओके ओके, चारशे रुपये पूर्ण बॉक्स.
हां, पूर्ण बॉक्स घेतला तर.
त्यामध्ये किती?
असा घेतला तर पा शंभर शंभर आहेत.
शं शंभर पीस आहेत. ओके
त्यानंतर हे पण टी लाईट आहेत डिझाईनमध्ये, फ्लॉवरमध्ये आहेत, शंभर रुपये पॅकेट.
ओके,
त्यानंतर हे पण आहे, साधेवाले पण आहेत, हे चाळीस रुपये पॅकेट आहे.
चाळीस रुपये पॅकेट काय?
हां, जसे हे पण आहेत वीस रुपये सिंगल पीस.
वीस रुपये सिंगल पीस. ओके
असा मटका आहे पंचवीस रुपये सिंगल पीस.
ओके, पंचवीस रुपये सिंगल.
हां, आणि कोणाला सेट पाहिजे असेल तर ह्यावेळेला एक नवीन आणला आहे आयटम रांगोळीचा, एकशे तीस रुपयाला पॅकेट आहे.
ओके, रांगोळी दिवा.
हां, रांगोळी दिवा.
पण हे कसे आहे लावायचे कसे?
त्याच्यामध्ये पा हे आपले पणती टाकायचे किंवा वाट टाकायची, छोटी छोटी दिवा चोवीस पीसचे आहेत, एकशे तीस रुपये आहेत.
ओके, छोटे दिवे आहेत म्हणजे चोवीस पीस आहेत काय? ओके
त्यानंतर पाण्यावरचे ते पाणी टाकलं की पेटणार दिवे आहेत.
ओके, पाणी टाकलं की पेटतात काय?
ह्या पाणी टाकलं की पेटणार त्याच्यामध्ये.
ओके, पाणी टाकलं की पेटतात ते वाले. हे कसे?
हां, तीस, तो तीस रुपये आहे.
हे तीस रुपयाला.
त्यानंतर हा लाईटवाला पण आहे पन्नास रुपये, पन्नास रुपये.
हा पन्नास रुपयाला काय?
हां,
ओके,
त्यानंतर आपल्याकडे हे पण आहे साचे डॉट करा करण्यासाठी. त्यानंतर असे प्लेन रांगोळी करायचे असेल तर इथून ओपन करून हे पंचवीस रुपये आहे.
ओके, हे कसे? हे पंचवीस रुपयाला.
इथून आपण हे करून असे रांगोळी असे एक छाप करण्यासाठी कसं.
ओके, हां, रांगोळी वगैरे काढू शकतो याच्याने.
हां, त्यानंतर हे पण आहे, डबी पण आहे डॉट करण्यासाठी पंधरा रुपये.
ओके, असे डॉटवाल्यासाठी.
हां, त्यानंतर आपले हे रांगोळीचे कलर्स आहेत, पूर्ण कलर्स आहेत, दहा रुपये पर पॅकेट.
हा, ओके ओके, याच्यातलं कुठलाही पॅकेट घेतलं दहा रुपयाला.
कुठल्या पॅकेट घेतलं दहा रुपये. प्लेन रांगोळी आपल्याकडे ती पण दहा रुपये आहे.
ओके, प्लेन रांगोळी पण दहा रुपयाला आहे.
हां, तसे डायरेक्ट रांगोळीचे सातशे पण आहेत, फक्त त्याचं रांगोळी काढून ठेवायचे शंभर रुपये.
ओके ओके ओके
आता असे आपले हे दोन सातशे आहेत, फक्त ठेवायचे आणि रांगोळीचे कलर टाकायचे शंभर रुपये, शंभर रुपये.
ओके, हे कसे दिले पॅकेट? कुठलाही घेतला याच्यातलं शंभर रुपयाला.
हां, म्हणजे बरं टेन्शन.
याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळे मिळतील काय?
हां, वेगवेगळ्या डिझाईन भेटतील आपले, भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
दाखव ना कुठले असेल तर डिझाईन अजून काय असेल.
असे डिझाईन मिळून जातील का याच्यामध्ये?
हां, भरपूर भरपूर व्हरायटी आहे त्याच्यात,
डिझाईन बरेच सारे मिळून जातील तुम्हाला याच्यामध्ये पण.
बरेच डिझाईन आहेत. म्हणजे लोकांना काय टेन्शन नाही काढायचं, डायरेक्ट कलर कलर भरले ते काम झालं.
ओके, डायरेक्ट याच्यामध्ये कलर भरायचा की काम झालं आपलं.
असे असे डिझाईन आहेत वेगवेगळे.
ओके,
हे पण आहेत, हे या याला नवीन आले आहेत.
या पॅटर्नमध्ये पण आलेत काय? ओके
हां, पण यावेळेला आपल्याला सात साताचे काही स्टॉक मिळाला नाही, त्याच्यामुळे कमी आहेत,
ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला लिमिटेड स्टॉक मिळणार, जास्त नाही आहे.
लिमिटेड मिळेल, कारण की जास्त स्टॉक नाही, बाकीच्यामध्ये मिळतील. त्याच्यामध्ये आपल्याकडे तोरणं आहेत, हे सगळी ला तीस फुटापर्यंत आहेत, साडेतीनशे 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 अडीचशे असे आहेत.
ओके ओके
त्याच्यात हा पट्टा आहे तीस वीस फुटाचा, हजार रुपये, मल्टी कलर आहे.
ओके आप
आपण यावेळेला कंदील पण आले यावेळेला आपल्याकडे एकशे वीस रुपये स्टार्टिंग आहे. हा एक हा एकशे वीस रुपये स्टार्टिंग आहे.
ओके, एकशे वीस पासून स्टार्टिंग आहे. ओके
ओके, त्याच्यानंतर आपल्याकडे दोनशे ऐंशी आहेत, दोनशे दोनशे वीस आहेत.
ओके ओके,
हे आपले सगळे इको फ्रेंडली कंदील आहेत सर्व.
इको फ्रेंडली आहे टोटल.
हां, त्यानंतर आपल्याकडे हा एक पीस नवीन आला आहे और लालवाला, यावर्षी नवीन आला, त्याचे दोनशे ऐंशी रुपये आहे.
या लालवाला नवीन आहे. ओके, दोनशे ऐंशीला आहे.
हां, बाकी माझ्याकडे दोनशे वीसवाले जे आहेत ते हे आहेत.
ओके
जवळजवळ पाच वर्ष झाले माझ्याकडे हा एकच रेट चालू आहे, दोनशे वीस रुपये. ना मी वाढवलं ना काय, मला हां पाच सहा वर्ष झाले माझ्याकडे दोनशे वीसचाच रेट चालू आहे.
ओके, हा वरचा तो दोनशे वीस रुपये. ओके
त्याच्यात आपले हे नवीन गेल्या वर्षी पण होते, तर गेल्या वर्षी जास्त लोकांचा रिस्पॉन्स चांगला भेटल्यामुळे यावर्षी परत आणलेले आहेत.
ओके, हे कुठल्या याच्यामध्ये पॅटर्न कुठल्या आहे एक्झॅक्टली?
बघा पुढे हा जरीमध्ये आहे, हा हे मोर मोराचा पण आहे.
जरीमध्ये ना. ओके, याची काय किंमत असेल तरी?
ह्याची ह्याची पाचशे रुपये आहे, पाचशे रुपये आहे.
पाचशे रुपये किंमत आहे. ओके
हे बघा, हा असा कंदील आहे हा. हा बघा, अशा पॅटर्नमध्ये भेटणार आपल्याला.
ओके, अशा पॅटर्नमध्ये मिळणार ना तो? ओके
मोर वगैरे आहेत, सगळ्या वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
ओके, याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळे मिळतात.
टोटल बारा डिझाईन आहेत टोटल, जी पाहिजे डिझाईन भेटेल.
बारा डिझाईन आहे टोटल. ओके
हा एक नवीन पॅटर्न आला आहे फ्लोरोसन कलरमध्ये, इको फ्रेंडली टाईप आहे.
ओके
आहे काय त्याच्यामध्ये अजून एक शुभ दीपावली म्हणून हा एक नवीन पॅटर्न आला आहे, दोनशे रुपये.
ओके,
याला नवीन पॅटर्न आणला आहे यावेळेला, दोनशे रुपये शुभ दीपावली.
हे दोनशे रुपये का याच्यातला कुठला घेतला तर?
हां, दोनशे रुपये, कोणताही दोनशे रुपये.
या दोघांमधला कुठला घेतला दोनशे रुपये.
हे पण आपल्याकडे आहेत मोठे साईजमध्ये, बिल्डिंगमध्ये किंवा चाळीमध्ये असे आपल्या लावतात ना सोसायटीमध्ये, त्यासाठी मोठे कंदील साडेतीन साडेतीनशे रुपयाला आहे हा, साडेतीनशे रुपयाला आहे.
ओके, हा एकदम मोठ्या साईजमध्ये हा साडेतीनशे रुपयाला.
त्याच्यानंतर आपले हे पण बटरफ्लायमध्ये पण आहेत.
ओके, बटरफ्लायमध्ये पण आहेत काय?
हां, हे पण दोन हां हे पण दोनशे ऐंशी रुपये आहे, दोनशे ऐंशी रुपये आहेत.
हे दोनशे ऐंशी रुपयाला.
अजून व्हरायटी आहेत आपल्याकडे, पण अजून ते माल सध्या बनवायचं चालू आहे, त्यामुळे अजून छोटे पण कंदील आहेत त्याच साईजमध्ये, ते पण आपल्याकडे मिळतील.
ओके,
बघा, हा पण एक आपल्याकडे आहे अडीचशे रुपये प्लास्टिक. मग हा तुम्ही पाहिजे तर फोल्ड पण करून पुढच्या वर्षी पण वापरू शकता परत, वर्षाला चालेल, पण जास्त कोण वापरत नाहीत पण वापरू शकतात, त्यांच्यावरती आहे.
हा म्हणजे ज्या वर्षानुवर्ष चालेल तो. हा,
हा दोनशे अडीचशे रुपये अडीचशे रुपये.
याची कशी किंमत आहे? अडीचशे रुपये.
त्याच्यामध्ये आपल्याला पाच कलर भेटतील.
ओके, पाच करायला मिळतील का याच्यामध्ये?
ओके, तर लहान मुलांसाठी आपण एक ॲप ऑप्स आणलेले आहेत असे लहान मुलांसाठी, त्याची प्राईस आहे वीस रुपये.
ओके ओके, असे फुटतात काय? ओके, ज्यांना म्हणजे मोठ्या फटाक्यांची भीती वाटते त्यांच्यासाठी फायदेशीर आहे.
हां, त्याच्यासाठी हां, त्याच्यानंतर आपलं एक एक सिगरेट बॉम्ब म्हणून बोलतो लहान मुलं, ते पण आहे पंचवीस रुपये.
ओके ओके
फक्त आपले दोनच आयटम आहेत, जास्त फटाके नाही आहेत, फक्त लहान मुलांसाठीच आणलेले आहेत.
ओके,
त्याच्यानंतर आपल्याकडे छोटे कंदील पण आहेत, वीस रुपये प-, पर पीस आहे.
ओके, वीस रुपये पर पीस, म्हणजे सिंगल पीस पण मिळून जाणार.
हां, हे मिळून जाणार. दोनशे चाळीस रुपये पॅकेट होतं आणि जर पूर्ण पॅकेट पाहिजे दोनशे वीस रुपये होईल, पूर्ण पॅकेट होईल दोनशे डिस्काउंट डिस्काउंट पॅकेट घेतलं.
आणि पूर्ण दोनशे चाळीस रुपये पॅकेट आहे. दोनशे वीस रुपयाला पूर्ण पॅकेट मिळणार, म्हणजे वीस रुपये डिस्काउंट मिळणार. पूर्ण पॅकेट घ्यायचं ना पण त्यासाठी. ओके
हां, सगळ्यात मस्त आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हे टॉयज जे सगळ्यांना लहान मुलांना सगळे जास्तीत जास्त आवडतं.
ओके
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी गेल्या वर्षी पण मला चांगला रिस्पॉन्स भेटला, रक्षाबंधनाला पण मी ठेवले होते त्याला पण मला चांगला रिस्पॉन्स भेटला, म्हणून मी आता दिवाळीला पण जास्त म्हणजे दोनशे पंचवीसच्या व्हरायटीमध्येच आणले आहेत. लहान मुलं म्हणजे सगळ्यांना स्वस्त म्हणजे मस्त.
okay ओके
आता बघा हे आपल्याकडे डोरेमॉन वगैरे आहेत असे सगळे, हे पूर्ण जी लाईन आहे हे सर्व मंकी वगैरे हे सगळे ते दोनशे पंचवीसच्या रेंजमध्ये आहेत सर्व.
ओके ओके कुठल्या ह्याच्यात गेले दोनशे पंचवीसला.
हां, आणि बाहेर तुम्ही गेला गेला तर तुम्ही साडेतीनशे चारशे रुपये तरी घेणारच मॉलमध्ये गेल्यावर.
हां बरोबर.
हे आपले बघा क्वालिटी बघा, आपल्या एकदम सॉफ्ट क्वालिटी आहे, एकदम निघणार पण नाही एकदम.
अरे वा, क्वालिटी पण चांगली आहे.
म्हणजे लहान मुलांनी तोंडात जरी घातला तरी काय त्याचा प्रॉब्लेम होणार नाही. हे बघा एक प्लेन एकदम प्लेन क्वालिटी आहे, दोनशे पंचवीस रुपये.
ओके, दोनशे पंचवीसला.
त्याच्यानंतर आपलं हे आहे अडीचशे रुपये.
ओके, अडीचशे रुपयाला.
हां, हे डॉल्स आहे अडीचशे, साडेतीनशे, तीनशे असे आपले डॉल्स आहेत.
ओके,
त्यामध्ये उशी वगैरे आहे दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपयाला. ओके
हां, त्याच्यानंतर आपल्याकडे एक, एक हा पांडा आहे, पांडा पण आहे आपल्याकडे साडेतीनशे रुपये.
ओके, हा साडेतीनशे रुपयाला.
हां, आणि सगळ्यात जास्त रनिंग आयटम म्हणजे हा युनिकॉर्न, युनिकॉर्न रनिंग आहे फाय सेवन्टी फाय रुपीज आहे.
युनिकॉर्न तर खूप रनिंग आहे. गेल्या वर्षी पण लवकर संपलेला.
लवकर संपलेला, हा लवकर संपलेला. त्यानंतर हां, छोटी साईज नाही आणली याला, आम्ही जे छोटी साईज मिळाली ना त्यामुळे नाही आणली.
ह्याच्यामध्ये छोटी साईज नाही आली ना यावेळेला? हां, अरे गेल्या वर्षी होती छोटी साईज ना.
आणि हा टेरी पण एक आहे, छोटी साईज होती हा. आणि हा पांडा एक आहे, हा पण एक आहे.
अरे वा. ओके
हे आपल्याकडे सगळे म्हणजे लहान मुलांसाठी आम्ही जास्त जास्त आणलेले आहेत.
ओके
तरी आता बराच स्टॉक संपला आहे, ते आता एवढे एवढे ते पण आता आठ दिवसामध्ये संपतील
ओके, एवढेच राहिले आहेत आता सध्या तरी.
सध्या तरी.
लवकरात लवकर या, या ठिकाणी भेट द्या. आणि इकडे यायचं कसं रे जरा सांग ना पुन्हा एकदा.
आपल्याकडे Sarojanagar M H B colony Sai Ganesh charitable मंदिराच्या बाजूला.
ओके
आणि बसने यायचं असेल तर अंधेरी स्टेशनवरून फोर फोर्टी वन आणि थ्री थर्टी नाईन बस आहे.
ओके, कुठल्या स्टॉपला उतरायचं?
M H M H B colony Deepak class सांगायचं, colony Deepak class.
Okay, M H B colony दीपकला जवळ. ओके, चालेल चालेल. केतन, खूप चांगल्या रीतीने इकडची माहिती सांगितलीस आणि आमचे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुझ्यापर्यंत यावे आणि या सगळ्या गोष्टी खरेदी करावे अशी आम्ही आशा बाळगतो आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तर, तर तुम्हाला या ठिकाणी चांगले चांगले असे सुंदर असे कंदील पाहायला मिळतात. त्या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी रांगोळी, दिवे आणि बरंच काही आणि सोबत लाइटिंग्स हे बरंच काही या ठिकाणी पाहायला मिळतं. तर हे जे आहे जोगेश्वरी पूर्वेला सर्वोदय नगरला सिद्धिविनायक आर्ट्स या ठिकाणी, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या प्रोडक्ट्सचा लाभ घ्या. Diwali लवकरच येत आहे. चला तर भेटूया आपण पुढच्या वेळी. तो स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा पुन्हा नवीन विषय तुमच्यापर्यंत येऊन घेत राहीन. तोपर्यंत बाय बाय.